या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज जिल्हा परिषद टेंभुरखेडा इथे भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी होत आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरदुशे सर आहे. काय सांगू शकाल सर?
आज बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पी एम सी शाळा टेंभुरखेडा येथे आयोजित केलेली आहेत. हे दोन गटामध्ये केलेली होती, एक वर्ग एक ते चारमध्ये आणि वर्ग पाच ते सहा सातमध्ये. या स्पर्धेमध्ये जवळपास दोनशे तेवीस विद्यार्थी बसले आणि सुंदर असं रेखाटन रंगभरण स्पर्धा या ठिकाणी केलेली आहे. बिरसा मुंडा शहीद स्मृती बेनवडीच्या वतीने आणि भूषण परतेती परतेती मित्र परिवाराच्या वतीने हा जो रंगभरण स्पर्धा कार्यक्रम आयोजित केला, हा खरोखरच अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि टेंभुरखेडच्या इतिहासामध्ये निश्चितच याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. बिरसा मुंडे म्हणजे हे असामान्य व्यक्तिमत्व होतं, जे जे स्वातंत्र्य सैनिक होते. ब्रिटिशाच्या काळामध्ये या बिरसा मुंडे यांनी आपला समाज एकत्र आणून या इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला आणि भारतीय स्वातंत्र्याची ठिणगी त्यांनी पेटवली आणि या ठिकाणी त्यांनी देशाला एक नावलौकिक मिळवून दिला. असं हे असामान्य व्यक्तिमत्व खरोखरच आपल्या समाज बांधवासाठी, आदिवासींसाठी नव्हे तर संपूर्ण भारतवासियासाठी हे प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि ज्यांनी झारखंड राहू झारखंडामध्ये ज्यांनी जन्म घेतला त्यांनी संपूर्ण देशासाठी कार्य केलं आणि त्यामुळे निश्चितच याची प्रेरणा आपण घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मत या ठिकाणी मी व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावं, त्यामुळे असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबतच श्री सालपे सर आहे, काय सांगू शकाल सर?
आमचे मित्र सन्माननीय भूषण परतेती सर यांच्या डोक्यामध्ये एक असा विचार आला की आपण बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती चांगल्या प्रकारे साजरी करू की समाजामध्ये चांगला मॅसेज गेला पाहिजे, चांगला संदेश गेला पाहिजे. तर त्याची प्रेरणा म्हणून मुलांना आपण प्रोत्साहित केलं पाहिजे, म्हणून त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि एक चांगला संदेश समाजामध्ये पोहोचावा म्हणून चित्रकला स्पर्धा ही माध्यम निवडलं. म्हणून भूषण परतेती मित्र परिवारातर्फे या ठिकाणी चित्रकला रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे आणि मुलांनी अतिशय सुंदर प्रकारे त्याच्यामध्ये चित्र रंगवलेलं आहे आणि आपापल्या कल्पकता त्याच्यामध्ये सिंह काढला, कोणा हरिण काढला, कोणतं झाड काढलं, अशा वेगवेगळ्या भन्नाट कल्पना त्या चित्रामध्ये रंगाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेल्या आहे. म्हणून या ठिकाणी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना मी एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वीर क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा यांची प्रचिती प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावी, त्यांचं कार्य प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावे, या याकरता भूषण परतेती मित्र परिवारच्या वतीने रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. प्लस भूषण परतेती सर, काय सांगू शकाल?
नमस्कार. क्रांतिसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. क्रांतिसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती आपल्या संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे आणि ती जयंती ती विद्यार्थ्यापर्यंत कशी जाता येईल, नेता येईल, त्यासाठी हा उपक्रम क्रांतिसूर्य बिरसा मुंडा युवा ब्रिगेड आणि भूषण परतेती मित्र परिवार यांच्या वतीने हा उपक्रम चित्ररंगभरण स्पर्धा ही आपण संपूर्ण तालुक्यामध्ये आणि बेनोडा सर्कलमधील ज्या ज्या जिल्हा परिषद शाळा असेल, खाजगी शाळा असतील, त्या संपूर्ण शाळेमध्ये हा उपक्रम आपण आज क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आपण हा आयोजित केलेला आहे. या उपक्रमामध्ये एकूण दहा ते पंधरा शाळा सहभागी झालेल्या आहेत आणि अडीच हजार हजार विद्यार्थी आज या चित्ररंगभरण स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्या शाळेतील सर्व शिक्षकांनी, सर्व मुख्याध्यापकांनी मला ही स्पर्धा घेण्यासाठी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी क्रांतिसूर्य बिरसा मुंडा युवा ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष आणि भूषण परतेती मित्रपरिवाराच्या वतीनं त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि मला सहकार्याबद्दल केल्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. क्रांतिसूर्य बिरसा मुंडा युवा ब्रिगेड आणि भूषण परतेती मित्रपरिवार यामधून आपण जो उपक्रम राबवला आहे चित्ररंगभरण स्पर्धा, यामध्ये आपण एक ते चार आणि पाच ते सात असे दोन गट केलेले आहेत. एक ते चार अ गट आणि पाच ते सात ब गट. यामध्ये जे सहभागी विद्यार्थी झाले आहेत त्यामध्ये एक ते चारमध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असा क्रमांक क्रमांकाचा त्यामधून छाननी होईल आणि त्यामधून त्या विद्यार्थ्यांना ब- बक्षीस आणि प्रमाणपत्र दिले जाते. आणि त्यानंतर ज्या शाळेनं आम्हाला स- ह्या उपक्रम राबवण्यासाठी जो यथोचित आम्हाला मार्गदर्शन हे केलं, सहकार्य केलं, त्या शाळेलासुद्धा आमचं काय देणं लागतं म्हणून क्रांतिसूर्य बिरसा मुंडा युवा ब्रिगेडच्या वतीनं आणि भूषण परतेती मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांनासुद्धा आम्ही आमचा मानस आहे काहीतरी वस्तू देण्याचा, बिरसा मुंडाची प्रतिमा देण्याचा आमचा मानस आहे.
आपल्यासोबत ताई आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांनी जो जे यांची जे जयंती आहे एकशे पन्नासवी, त्या जयंतीनिमित्त भूषण सर परतेती यांनी दहा ते पंधरा गावामध्ये आज हा जो चित्रभरण कार्यक्रम होता हा त्यांनी राबविला आहे. आणि प्रत्येक मुलामध्ये काही ना काही कौशल्य असते आणि मुलांच्या गुणाला खूप छान असा वाव मिळाला मिळावा यासाठी त्यांनी हा कार्यक्रम राबवला आहे. आणि जे बिरसा मुंडी मुंडाजींनी जे काम केलं आहे, सर्व आदिवासी बांधवांना जनजागृती केली, त्यामध्ये त्यांनी त्यांचा छोटासा एक सहवास म्हणून त्यांनी सर्व मुलांमध्ये जो नवीन असा सहवास व्हावा आणि आपण त्यांच्यासाठी काही करू शकलो पाहिजे या उद्देशाने त्यांनी जे हे सहकार्य केलं आणि ये येथे जे उपस्थित सर्व शिक्षकवृंद त्यांनीसुद्धा सहकार्य दिलं, त्यामुळे मुलांमध्ये खूप अशी गुणवत्ता निर्माण झाली. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घर घडते आणि लहान मुलामध्ये जर आपण चांगले गुणांना वाव दिली, मी तर भूषण सरांना म्हणू ते की पुन्हासुद्धा अशा प्रकारचे नवीन जे कार्यक्रम आहे ते या शाळेत नाही, तुम्ही पुन्हा पूर्ण बेनोडा सर्कल जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवा. त्यामुळे कसं होईल, मुलां प्रत्येकच मुलामध्ये काही ना काही कौशल्य असल्यामुळे त्यांच्या गुणालासुद्धा वाव मिळेल आणि ते चांगले घडू शकतील.
आपल्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे काही पदाधिकारी आहे, काय सांगू शकाल सर? आज कार्यक्रम झाला, मुलांनी रंगभरण स्पर्धेत सहभागी झाले, काय सांगू शकाल?
हा कार्यक्रम माननीय भूषणजी परतेती सर व साल्वे सर यांनी या शाळेमध्ये घडवून आणला आणि हा पहिला कार्यक्रम की जो टेंभुरखेड्याच्या विद्यार्थ्यांना रंगभरण म्हणजे जो बिरसा मुंडा यांचं रंगभरण स्पर्धा आहे, ही स्पर्धा आज पहिल्यांदा या ठिकाणी आयोजित झालेली आहे. आणि मी विशेष करून अभिनंदन करतो परतेती सरांचं की त्यांनी सामाजिक बाबीचा सर्व घटनाक्रम लक्षात ठेवून जवळपास तालुक्यातील दोन अडीच हजार विद्यार्थ्यांपर्यंत हा रंगभरण कार्यक्रमाचा आयोजन आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच तालुक्यातील विद्यार्थ्यांचं कौशल्य हे वाढेल असं मला वाटतं या ठिकाणी.
मी जेव्हा या परिसरात आलो, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा टेंभुरखेडा या ठिकाणी, जे पी एम श्री या नावानं ओळखल्या जाते, त्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रवींद्र सुरजुसे सर, त्यांचा उत्साह पाहिला मी. मला दोन तीनदा फोन आले की मुलांना चित्र केव्हा द्यायचे आणि कशा प्रकारे काय करायचं, तर सर्वांनी सरांनी मार्गदर्शन केलं. मुलांचे चित्र पाहिले तर त्यांनी जे चित्र दिलं होतं, आम्ही चित्र दिलं, त्या चित्रामध्ये सुद्धा त्यांच्या कल्पकता वापरून त्यांनी वेगवेगळे रंग वापरले, पक्षी काढले, सूर्य काढला, वाघ काढला, सिंह काढला, म्हणजे ह्या ज्या प्राणी आहेत ते पण दाखव दाखवले की म्हणजे क्रांतिसूर्य बिरसा मुंडा हे म्हणजे निसर्गाविषयी त्यांना प्रेम होतं, हे त्या चित्रामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सर्व स्पर्धा राबवण्यासाठी आम्हाला जे सहकार्य केलं आहे आमचे सन्माननीय मित्र रवींद्र सुरजुसे सर, त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असतात की मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे ते काय करता येईल ते त्यांच्यासाठी कधी नाही म्हणत नाही आणि आवडीनं ते हो म्हणतात. त्यांच्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मुलांनी जे जे परिश्रम घेतले त्यांचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
भूषण परतेती मित्र परिवाराच्या वतीने रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये भगवान क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यां- त्यांच्या चित्रासंदर्भात त्यांची माहिती सर्व विद्यार्थ्यांना व्हावी याकरता या कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि या कार्यक्रमाच्या मध्ये सहभागी सर्व शाळा आणि विद्यार्थी सहभागी झाले. त्यामुळे अशा कार्यक्रमांना काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखे, Chudamani news portal.